तर नमस्कार, मुंबईच्या खानावळीत स्वागत आहे. तर आपण मुंबईचं प्रसिद्ध वरण कसं बनवतात तर ते बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. आणि खानावळीतसुद्धा जास्त हे सिटीमध्ये वरण म्हणजे डाळ चालतं, तर ती कशी बनवायची बघू शकता आणि तुम्ही लहान मुलांना पण खाय खायला देऊ शकता. तर इथं वरण बनवायचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत, तुम्हाला माहिती आहे. मी ही तुरीची आणि मसुराची डाळ घेतली. इथं तुम्ही नुसत्या तुरीचं वरण करू शकता, नुसत्या मुगाचं पण वरण करू शकता. लहान मुलांना मुगाचं वरण खूप हेल्दी असतं. आणि एक तुम्हाला माहिती आहे नुसत्या तुरीच्या डाळीने पित्त होतं, तर ह्या अशी मिक्स डाळ केली की वरण खायला चांगलं लागतं आणि टेस्टी लागतं. तुरीचं मुगाचं मिक्स करू शकता किंवा तुम्ही मसूर आणि मुगाचं पण एकत्र करू शकता. तर इथं आपण तुरीची आणि मुगाची मस सॉरी मसुराची डाळ घेतलेली आहे. याचं खा नुसत्या मसुराच्या डाळीचं पण वरण चांगलं होतं, हे तुम्ही बघू शकता. तिखट डाळसुद्धा खूप छान होते. हे बघा, आपण कुकरला चार शिट्ट्यात शिजवून घेणार आहे. मसुराची डाळ लगेच शि शिजते आणि तुरीची डाळ पटकन शिजत नाही, पण मसुराच्या डाळीमुळं पटकन वरण मिळून येतं. तर तुम्ही बघू शकता इथं आपण कुकरला चार शिट्ट्यात शिजवून घेणार आहे. हे बघा, आपल्या चार शिट्ट्या झालेल्या म्हणजे आता लावून घेणार आहे. चार शिट्ट्या लावून झालेल्या म्हणजे होऊन घेतल्यात. बघा, डाळ चांगली शिजली. याच्यात आपण मीठ हळद टाकून घेणार आहे आणि चांगलं ढवळून घेणार आहे. आपल्या मापातच टाकायचं, जास्त पण हळद टाकायची नाही, ना तर असं नुसतं हळदीसारखंच लागतं. चांगलं हलवून घेऊया. आणि इकडं आपण आपलं साहित्य म्हणजे लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, कढीपत्ता घेतलं आहे. तर मला एका दादांनी पण कमेंट केली होती मागं, मी डाळीचा व्हिडिओ टाकला होता की तुम्ही कांदा घालू शकता. कांदा पण घालू शकता जेव्हा तुम्ही तिखट डाळ बनवू शकता. तर इथं आपली कढई तापलेली आहे. इथं आपण जिरं मोहरी टाकणार आहे पहिली आणि मग कढीपत्ता, लसूण टेचून घ्यायचा, टोमॅटो घालायचा आणि मिरच्या पण टाकायच्या, म्हणजे खायला एकदम चव चांगली येते. आणि हे बघा, इथं कोथिंबीर घेतली मी धुवून, तर तुम्ही बघू शकता आता मी फोडणी घालणार आहे. मिरच्यांनी चांगलीच चव येते आणि टोमॅटोनी काही लोकं आहे ना कुकरलाच टोमॅटो शिजत घालतात, तर त्याला पण चव चांगली येते. आणि असं टाकलं ना तरी असं पण छान लागतं. तर तुम्ही बघू शकता इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. आता इथे जिरं मोहरी टाकते, तेल तापलेलं आहे बघा, तडतडायला लागली. आता कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता टाकून झालं की मी एक एक जिन्नस टाकणार, म्हणजे लसूण, मिरची, टोमॅटो हे सगळं चांगलं फ्राय करून घेणार आणि मगच डाळ टाकणार आहे. तुम्ही बघू शकता इथं चांगलं तडतडायला लागले, कारण तेल गरम चांगलं करून घ्यायचं कडकडीत, म्हणजे तडका पण चांगला बसला पाहिजे. आणि पहिल्यांदा आपण डाळीतच मीठ आणि हळद मिक्स करून घेतलं आहे. तुम्हाला आवडत असेल ना तर हिंग पण टाकत जा. हिंग टाकल्याने टेस्ट पण चांगली येते आणि अन्नपचन पण होतं. हे बघा टोमॅटो आणि मिरची चांगली भाजून घेऊ आपण. हे बघा चांगलं इकडं तिकडं हलवूया चांगलं. हे बघा चांगलं भाजून घेते. मिरच्या जरा बघा तुम्ही भाजायला लागल्यात, टोमॅटो जास्त भाजायचं नाही. हे बघा आपली डाळ चांगली हलवून घेतली. आता ही डाळ आपण त्या डाळीमध्ये टाकणार आहे. तर तुम्हाला तिखट बनवायची असेल तर इथं कांदा टाकायचा आणि मिरच्या पण टाकायच्या आणि जरा हे ह्याच्यात तिखट टाकून तुम्ही बनवू शकता, म्हणजे खायला पण खूप छान लागते. आता हे बघा आपली डाळ याच्यात टाकली. आता चांगली एक पाच मिनटं बारीक गॅसवर चांगल्या म्हणजे पहिल्यांदा उकळी येऊन द्यायची आणि बारीक गॅसवर पाच मिनटं उकळून द्यायचं. खायला एकदम टेस्टी आणि गरम गरम डाळ भात एक नंबर खायला लागतो. तर तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये किती प्रसिद्ध वरण आहे आणि वरणाचे खूप प्रकार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. हे बघा आपण वाटीत काढून घेतले, कसं एकदम टेस्टी आणि यम्मी गरम गरम वाफा सुटल्यात, कसं दिसतंय. तर आम्ही जेवायला बसणार आहे. तुम्ही बघू शकता जास्त घट्ट पण नाही पातळ पण नाही, सरसरीत झालेलं आहे. मुगाचं डाळ सॉरी मसुराची डाळ टाकल्यामुळं बघा इथं बटाटा, खोबऱ्याची चटणी, चपाती आणि गरम वरण. Thank you.